जय भीम मित्रांनो, मी भीमसूर्य नाटककार गौतम गायकवाड. आज नवरात्र उत्सवानिमित्त जो आपण कंटिन्युएशनमध्ये कार्यक्रम घेत असतो त्यात आज आहे ChauthiMal आणि चौथ्या माळेचे आपल्या राष्ट्रीय महिला आहेत सुचेता कृपलानी. आता सुचेता कृपलानी याविषयी आज आपण चौथ्या माळेच्या दिवशी त्यांच्या कार्याचा आढावा थोडक्यात घेणार आहोत. तर प्रथम आपण चौथ्या माळेनिमित्त या सुचेता कृपलानी यांचा थोडासा परिचय घेऊया. त्यांचा जन्म 25 जून 1808 रोजी अंबाला या गावी झाला. या स्वातंत्र्य सैनिक होत्या, म्हणजेच स्वातंत्र्य सेनानी होत्या. या उत्तर प्रदेशच्या पहिल्या मुख्यमंत्री 1963 ते 1967मध्ये या देशातील पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. प्रथमतः त्यांच्या याच कार्यास सलाम. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय राज्यघटनेचा मसुदा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करीत असताना त्या एका संविधान सभेचा एक भाग होत्या. त्या संविधान सभेत जवळजवळ 15 महिला होत्या आणि त्या संविधान सभेच्या महिलामधील ह्या एक महिला होत्या सुचेता कृपलानी. त्यांचं शिक्षण दिल्ली येथे झालं. दिल्ली विद्यापीठामध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. त्यांच्या पतीचं नाव तुम्हाला सांगावंसं वाटतं की आचार्य कृपलानी. आता या दोघांची थोडीशी कथानक सांगतो. कृपलानी म्हणजे आचार्य कृपलानी हे कॉलेजमध्ये इतिहास शिकवत होते. त्या कॉलेजचं नाव होतं विश्व हिंदू विद्यालय आणि त्याच कॉलेजमध्ये त्या सुचेता अध्यापिका होत्या. ह्यासुद्धा इतिहास विषयाच्या अध्यापिका होत्या. त्या दोघांची भेट झाली, दोघांचे विचार पटले आणि दोघांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी तो विवाह केला. त्यांनी जेव्हा विवाह केला त्यावेळी सुचेता कुलकर्णींचं यांचं वय होतं 28 वर्ष आणि आचार्यांचं वय होतं त्यांच्याहीपेक्षा 20 वर्षाने मोठे. तरीसुद्धा हा प्रपंचाचा गाडा ओढत ओढत त्यांनी समाजकार्य केलं.
भारतीय प्रथमतः स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सेनानी होत्या. पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधीजी यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनीही या चले जावच्या चळवळीमध्ये सक्रिय भाग घेतला होता. अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा सांगावासा वाटतो. भारताची संविधान सभा म्हणजेच भारताची संविधानाची सनद पूर्ण झाली होती आणि 14 ऑगस्ट 1947 रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांचे प्रसिद्ध करण्यासाठी ट्रिस्ट विथ डेस्टिनी या भाषण सुरू होण्याच्या अगोदरच सुचिता यांनी काही मिनिटापूर्वी संविधान सभेच्या स्वातंत्र्य अधिवेशनात वंदे मातरम हे स्वागत गीत गायले होते. त्यामुळे या संविधान सभेच्या 15 महिलांपैकी एक महिला होत्या, ही एक फार मोठी अभिमानाची बाब आहे. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण केलं आणि संविधान आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्वाधीन केलं. त्यावेळी वंदे मातरम हे गीत SuchetaKriplani यांनी जे म्हटलं होतं, अशा या SuchetaKriplani यांना विनम्र अभिवादन करूया आणि आज चौथ्या माळेच्या निमित्ताने त्यांच्या विचारांची प्रेरणा सतत प्रत्येक स्त्रियांनी आपल्या विचारात घेतली पाहिजे. आणि अशा सुचेता कृपलानीचा मृत्यू 1 डिसेंबर 1974 रोजी दिल्ली येथेच झाला. यांच्या विचारांना पुन्हा एक वेळ प्रणाम करूया, सलाम करूया आणि आपण इथेच थांबूया. जय भीम, नमो बुद्धाय.